नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात विद्यार्थ्यांचे आयुष्य अभ्यास, परीक्षा आणि मोबाईल याच्या भोवतीच फिरताना दिसते. मात्र केवळ पाठ्यपुस्तकातील ज्ञान पुरेसे नसतं. विचारांची खोली, इतिहासाची जाणीव, संस्कार आणि जीवनमूल्ये ही अवांतर वाचनातूनच विकसित होतात. अवांतर वाचनामुळे विद्यार्थ्यांना आपल्या देशाचा इतिहास समजतो, थोर व्यक्तिमत्वांचे जीवन जाणून घेता येते आणि त्यांच्या संघर्षातून प्रेरणा देखील मिळते. विशेषतः ऐतिहासिक कादंबऱ्या विद्यार्थ्यांमध्ये धैर्य, त्याग, स्वाभिमान आणि राष्ट्रप्रेम निर्माण करतात. अशाच प्रकारे पराक्रम, बलिदान आणि स्वराज्यासाठीचा संघर्ष प्रभावीपणे उलगडून दाखवणारी एक महान कादंबरी म्हणजे छावा. छावा या अजरामर कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. शिवाजी सावंत हे मराठी साहित्यातील श्रेष्ठ ऐतिहासिक कादंबरीकार मानले जातात. मृत्युंजय, युगंधर, छावा यासारख्या त्यांच्या अनेक कादंबऱ्यांनी मराठी साहित्याला नव्या उंचीवर नेले आहे. त्यांची लेखनशैली ओघावती, भावनाप्रधान आणि सखोल अभ्यासावर आधारित आहे. इतिहासातील व्यक्ती केवळ राजे म्हणून न दाखवता त्या व्यक्तीच्या मनातील द्वंद्व, वेदना, नाती आणि निर्णयांचे परिणाम ते अत्यंत प्रभावीपणे मांडतात. त्यामुळेच वाचक इतिहास फक्त वाचत नाहीत, तर तो जगतात. छावा ही कादंबरी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. शिवाजी महाराजांचे सुपुत्र म्हणून जन्माला आलेला संभाजी महाराजांचे जीवन संघर्ष, राजकारण, युद्ध आणि बलिदानाने भरलेले होते, हे या कादंबरीमध्ये ठळकपणे दिसते. संभाजी महाराजांचे बालपण, त्यांच्यावर झालेल्या संस्कारांचा प्रभाव, त्यांचे उत्कृष्ट शिक्षण, संस्कृत, फारसी, अरबी भाषांच्यावरील प्रभुत्व आणि त्यांची तीक्ष्ण बुद्धिमत्ता लेखकाने प्रभावीपणे मांडली आहे. ते केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, तर विद्वान, कवी, संवेदनशील व्यक्तिमत्व देखील होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये संभाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज आणि अंतर्गत विरोधक अशा सर्व बाजूंनी आलेल्या संकटांचा त्यांनी धीरोदात्तपणे सामना केला. सततचे युद्ध, कटकारस्थानं, विश्वासघात आणि अपमान सहन करताना देखील त्यांनी स्वराज्याचा विचार कधीही सोडला नाही. औरंगजेबाशी झालेला संघर्ष, संभाजी महाराजांची पकड, त्यानंतर त्यांच्यावर झालेले अमानुष अत्याचार आणि तरीही धर्म, स्वाभिमान आणि राष्ट्रधर्म न सोडण्याचा निर्धार हा कादंबरीचा अत्यंत हृदयद्रावक आणि प्रेरणादायी भाग आहे. अखेरीस त्यांनी दिलेले सर्वोच्च बलिदान म्हणजेच मराठी इतिहासातील अजरामर अध्याय आहे.
छावा ही कादंबरी केवळ ऐतिहासिक घटना सांगत नाही, तर ती अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची, सत्यासाठी लढण्याची आणि स्वाभिमान जपण्याची प्रेरणा देते. शिवाजी सावंतांनी छत्रपती संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व अत्यंत तेजस्वी, निर्भय आणि स्वाभिमानी रूपात उभे केले आहे. विद्यार्थ्यांसाठी ही कादंबरी फार महत्त्वाची आहे, कारण ती त्यांना धैर्य, आत्मसन्मान, राष्ट्रप्रेम आणि संकटातही न डगमगता उभे राहण्याची शिकवण देते. इतिहासातील दुर्लक्षित आणि चुकीने समजलेले पैलू समजून घेण्यासाठी छावा ही कादंबरी अनिवार्य ठरते. छावा ही कादंबरी प्रत्येक विद्यार्थ्याने, शिक्षकांनी आणि मराठी साहित्यप्रेमींनी आवर्जून वाचावी अशीच आहे. ही कादंबरी आपल्याला शिकवते की पराभवापेक्षा स्वाभिमान मोठा असतो आणि बलिदान हेच खरे शौर्य असते. जर तुम्हाला अशाच प्रकारचे मराठी साहित्यावरील अभ्यासपूर्ण, प्रेरणादायी आणि विद्यार्थ्यांकरता उपयुक्त व्हिडिओ आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच दर्जेदार साहित्यिक कंटेंटसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.